आज एकट्या Maharashtra ला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या विभागाच्या माध्यमातून Maharashtra तल्या संस्था बळकट करण्याकरता आठ ते दहा हजार कोटी रुपये हे माननीय अमित भाईंनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सहकार चळवळ ही रुजवण्याचं काम अमित भाई करतायत. आणि आता या ठिकाणी अजितदादा, विखे पाटील साहेब, अमित भाईंनी आपल्याला जबाबदारी नव्याने दिलेली आहे. आता सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला एक नवीन सर्क्युलर इकॉनॉमी तयार करायची आहे आणि त्याकरता आता हे सगळं नॅशनल फेडरेशन वगैरे हे थंड पडलेलं आहे, हे काहीच करत नाही. आपल्याला आता त्याच्यामध्ये शिरावं लागेल, त्याच्यामध्ये आपल्याला जान फुकावी लागेल आणि त्या माध्यमातून आपल्या Maharashtra मध्ये साखर कारखान्यातली जी सर्क्युलर इकॉनॉमी आहे या सर्क्युलर इकॉनॉमीला रुजवण्याचं काम हे या Maharashtra मध्ये आपल्यासारख्या या सगळ्या धुरणांना करावं लागेल, सहकार मंत्र्यांना करावं लागेल आणि आम्ही देखील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू हा विश्वास व्यक्त करतो. मी विखे पाटील साहेब आपलं राजेंद्रजीचे आभार मानतो की आपण आमच्या शेतकऱ्यावर संकट आलं तर आपण एक कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. मी याकरता आभार मानतो की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. ते काय एफ आर पीतनं मागितले नव्हते, एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत, फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता.